नमस्कार, Vedh Vikasacha 24 तास घडामोडीमध्ये आपलं स्वागत. पळस्पे जिल्हा परिषद मतदारसंघात प्रचाराचा झंझावात. गर्भवती असताना हर्षदा घरत मैदानात, अतुल घरत यांचा आक्रमक प्रचार, सोबत पंचायत समितीचे उमेदवार राजेंद्र पाटील. तर निवडणुकीबाबत गणेश कडूंची रोखठोक भूमिका. पळस्पे जिल्हा परिषद मतदारसंघात निवडणुकीचा प्रचार आता निर्णायक टप्प्यावर पोहोचला असून उमेदवार हर्षदा अतुल घरत या तब्बल 8 महिन्यांच्या गर्भवती असतानाही जनतेसाठी मैदानात उतरले आहेत. त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहून अतुल घरत यांनी दोन्ही उमेदवार यांच्यासाठी प्रचाराचा झंझावात उडवला आहे. याचवेळी पळस्पे पंचायत समितीचे उमेदवार राजेंद्र पाटील, अतुल घरत यांनी शिवकर गावात परिसरात घरोघरी जाऊन मतदारांच्या थेट भेटी, समस्या जाणून घेणे आणि विकासाचा अजेंडा मांडण्यावर भर देण्यात आला. या दौऱ्यादरम्यान गणेश कडू यांनी आपली रोखठोक भूमिका स्पष्ट आणि आक्रमक भूमिका मांडत विरोधकांची पोलखोल केली. या प्रचार फेरीत तरुण तडफदार सरपंच आनंद ढवळे तसेच कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. विकास, विश्वास आणि पारदर्शकता हाच मंत्र घेऊन घरत पाटील जोडीने मतदारांशी थेट संवाद साधला. महिलांचा सन्मान, युवकांच्या संधी, पायाभूत सुविधा आणि स्थानिक प्रश्नांवर ठोस भूमिका मांडत प्रचाराला धार दिली. पळस्पे जिद्द, ताकद आणि संघटन यांचे दर्शन घडवत हा प्रचार दौरा विरोधकांसाठी स्पष्ट इशारा ठरला असून मतदारांमध्ये उत्साहाचे वातावरण या ठिकाणी निर्माण झालेले पाहायला मिळाले.
मला वाटतं की ज्या शिवकर गावात आत्ता आपण प्रचाराचा जो नारळ आजचा दिवसाचा फोडला आहे आणि ज्या प्रचारासाठी हा जो झंझावात बघतोय, म्हणजे मी असेल, माझे सहकारी नगरसेवक मित्र असतील, सुनील बैरासाहेब असतील, अजय बैरा आहेत, उसरलीचे माजी सरपंच आमचे मित्र <clears throat> विश्वास भगत असतील, रमाकांत असतील, जे आम्ही या इथे प्रचाराला सुरुवात केली आणि प्रचाराची सुरुवात होत असताना या इथले जे सरपंच आहेत, म्हणजे 100% आदर्श सरपंच म्हणून ज्यांची नोंद करावं लागेल असे आनंद ढवळे हे आमच्या सोबत आहेत. एकही घर असं नाही की कोणाची, बरेच इलेक्शन्स आम्ही लढलेलो आहोत, बरीच इलेक्शन्स आम्ही पाहिलेली आहेत, परंतु या पळस्पे जिल्हा परिषदेमध्ये आज ज्या शिवकर गावात आमचा प्रचार चालू आहे असं एक घर नाही आहे ज्या घरात आमच्या उमेदवारांचं स्वागत नुसतं शाब्दिक नाही तर प्रत्येक ठिकाणी औक्षण करून विजयाची गोड साखर असेल, कुठे गुलाबजाम असेल, तो तोंडात आमच्या घालून, म्हणजे जे जे आमचे जिल्हा परिषदेचे हर्षदा अतुल घरत आणि राजेश हरिश्चंद्र पाटील या दोन्ही उमेदवारांना यांचं इतकं जंगी स्वागत झालंय की आम्ही स्वतः भारावून गेलो की आमच्या कारकिर्दीत वयाच्या 30-32 वर्ष जी राजकारणात गेलेत याच्यामध्ये अशा प्रकारचं भारावून जाणारं स्वागत कुठेच पाहायला मिळालं नाही. अख्खा गाव हा एकत्र एकवटलेला आहे. इथे चालत असताना म्हणजे आम्ही पाहिलं की आदर्श ग्रामपंचायत म्हणून नक्कीच आम्ही स्वतः असेल, आमचे सगळेच नगरसेवक मित्र होते, यांनी आम्ही कौतुकाची थाप, आमचे जे सरपंच आहेत, युवा आहेत, त्यांच्याकडे एक चांगलं विजन आहे.
त्यांनी या इथे 30 फुटाचा रोड, मला नाही वाटत की या पंचक्रोशीमध्ये कुठल्याही गावात अशा प्रकारे 30 फुटाचा रोड, उत्कृष्ट ड्रेनेज व्यवस्था, उत्कृष्ट लाईट्स, म्हणजे आता आम्ही फिरताना आम्हाला कुठेही काळोखाचा अभाव आहे किंवा काळोख आहे असं कुठेही जाणवलं नाही. त्यामुळे मला एक नक्की खात्री आहे की आमचे हे दोन्ही उमेदवार, या पळस्पे पंचायत समितीचे गणाचे उमेदवार राजेश हरिश्चंद्र पाटील आणि पळस्पा गटाचे उमेदवार हर्षदा अतुल घरत हे 100% या शिवकर गावातना 70-80% मतं घेतीलच आणि अख्ख्या पंचक्रोशीमधून मला खात्री वाटते की हे तिन्हीच्या तिन्ही आमचे जे उमेदवार आहेत ते 100% भरघोस मताने निवडून येतील. कारण जर आपण या पळस्पे गटाचा गणाचा जर विचार केला तर ज्या या पळस्पे गणाच्या ज्या जिल्हा आमच्या ग्रामपंचायती आहेत ह्या चारही ग्रामपंचायती या भारतीय जनता पार्टीकडे आहेत. मला वाटतं शिवकर गावामध्ये आनंदजी सगळेच्या सगळे <clears throat> दाहीच्या दाही सदस्य हे भारतीय जनता पार्टीचे आहेत. कोळके ग्रामपंचायतीचा विचार केला तर 13 पैकी 12 ग्रामपंचायत सदस्य हे भारतीय जनता पार्टीचे आहेत. उसारलीमध्ये ज्याला किंगमेकर म्हणून म्हटलं जायचं ते आमचे सहकारी मित्र विश्वास डेरवलीचे विश्वास भगत, डेरवलीचा आमचा रमाकांत असेल, गोरख असेल, ही सगळीच मंडळी या इथे आलेली आहेत. मला वाटतं उसारलीमध्ये पण शून्य अशाच प्रकारची अवस्था झालेली आहे. तर मला नक्की या इथे आमच्या उमेदवारांची विजयाची खात्री वाटते, कारण जे जे सरपंच तरुण सरपंच आहेत त्यांनी ज्या प्रकारे गावात कामं केलेली आहेत, विकासाचा जो झंझावात आहे आमदार प्रशांतदादा ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली, आमदार महेश बालदी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, आदरणीय रामशेठ ठाकूर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली चालू असलेली ही सगळीच कामं, या सगळ्या कामाचा झंझावात पाहता लोकांनी जसं पनवेल महानगरपालिकेमध्ये विकासाला मत दिलंय म्हणजेच भाजपाला मत दिलंय, अगदी या इथेही विकासाला मत, कमळाला मत अशाच प्रकारची परिस्थिती सर्वत्र आहे.